MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक विनंती आत्ताच करायची आहे, ती म्हणजे ज्यांना कोणाला अजूनही असं वाटतं की उद्धव ठाकरे यांना मराठीचा पुळका आहे किंवा ते मराठीचा कैवार घेतात किंवा उद्धव ठाकरे यांना मराठी अस्मितेशी, मराठी माणसाशी, महाराष्ट्राशी, मुख्यत्वे करून मुंबईशी काही देणं घेणं आहे, असा ज्यांचा अजूनही भ्रामक समज आहे त्यांनी हा व्हिडिओ बघूच नये. कारण असे व्हिडिओ बघून सुद्धा अनेकांना असं वाटतं की महाप्रपंचतर्फे फक्त आणि फक्त टीका टिप्पणीच केली जाते उद्धव ठाकरे यांच्यावर. मात्र फक्त टीका टिप्पणी आहे का? नाही ना, आम्ही वस्तुस्थिती सुद्धा दाखवतोय, आम्ही सत्य परिस्थिती सुद्धा दाखवतोय आणि कदाचित ही सत्य परिस्थिती इतकी उघडपणे आम्ही दाखवत असल्या कारणानेच कदाचित ही टीका सुरू झालेली आहे की अरे हे तर भाजपचं चॅनल आहे. हिंदुत्ववादावर बोलणं म्हणजे भाजपचं चॅनल नाही. मराठी माणसाचा आवाज बुलंद करणं म्हणजे भाजपचं चॅनल नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला देण्यात आलेलं आहे, त्याच अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार वापरत आम्ही हे व्हिडिओ बनवत असतो. आता आम्ही सुरुवातीला जे सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरे यांना खरंच मराठीचा काही कैवार आहे का, यांना मराठीशी काही देणं घेणं आहे का, तर उत्तर आहे अजिबातच नाही. आता हे उद्धव ठाकरे जे आहे हे मराठी या वाक्यावरून काय बोलतात हे एकदा आपण व्हिडिओतून जाणून घेऊया आणि त्यानंतर लगेचच एक दुसरा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, ज्या व्हिडिओमधून तुम्हाला स्पष्ट कळेल की यांना खरंच मराठीचं काही देणं घेणं आहे की नाही. तेव्हा हे दोन्ही व्हिडिओ बॅक टू
मुंबईमध्ये घाटकोपरला मुंबईमध्ये राहणाऱ्याला मराठी आलीच पाहिजे अशी काही गरज नाही, असं एक द्वेषाचं, आता त्याला गोमूत्र म्हणायचं की काय कळत नाही मला, पण शिंपडून गेले. याचा अर्थ असा की हा संघाचा छुपा एजेंडा आहे, भाजपचा छुपा एजेंडा आहे. ह्यांचे दाखवायचे दात आणि खायचे दात हे वेगळे आहेत.
मराठी माणसाच्या मुद्द्यावर स्थापन करण्यात आलेल्या शिवसेनेची ज्या राज्यात आणि महापालिकेत सत्ता आहे तिथे मराठी भाषेत शालेय शिक्षण झालंय म्हणून नोकरी नाकारण्यात आली आहे. mumbai महापालिकेच्या शाळेमध्ये एकूण 252 शिक्षकांची निवड करण्यात आली होती. मात्र आता मराठीत शिक्षण झाल्याचं कारण देत 102 शिक्षकांना नियुक्ती नाकारण्यात आल्याचा आरोप केला जातोय.
मुझसे कोई पूछेगा, प्रियंका चतुर्वेदी से पूछेगा प्रियंका कक्कड़ क्या कह रही हैं, प्रियंका चतुर्वेदी कहेंगे उद्धव साहब को बनना चाहिए। तो सबके मन में तो, पर आप ये सोचिए, एक भारतीय जनता पार्टी है जो डर डर कर एक ही नाम ले सकती है।
बघितलं मित्रांनो, बीएमसी कोणाच्या ताब्यात? यांच्याच. गेल्या कित्येक वर्षांपासून यांच्या ताब्यामध्ये बीएमसी, अनेक वर्षांपासून आहे. आणि आता काय प्रकरण समोर येत आहे, काय प्रकार समोर येत आहे, तर मराठी शिक्षणाच्या मुद्द्यावरून मराठी तरुणांनाच शाळांमधून कमी करण्यात येत आहे, नोकरीवरून काढून टाकण्यात येत आहे. आणि हे कुठं घडतंय? मुंबई. त्या मुंबईमध्ये जिथे मराठी माणसाचा आवाज बुलंद करायचा यासाठी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली. त्यांच्याच चिरंजीवांच्या अखत्यारीत असलेली BMC ही कशी मुघलशाहीप्रमाणे वागत आहे याची देही याची डोळा उदाहरण आम्ही तुम्हाला दाखवलं. आता तुम्ही ठरवायचं आहे की आम्ही जे बोलत आहोत तर काय खोटं आहे. काहीही घडलं महाराष्ट्रामध्ये की ह्यांना मराठी अस्मिता आठवते, मराठी माणसाचा अपमान, मुंबई तोडण्याचा डाव, महाराष्ट्राचा अपमान. आता या सगळ्या मराठी तरुणांना तरुणींना जे कामावरून काढून टाकण्यात आलेलं आहे, हा कोणाचा अपमान समजायचा? हा महाराष्ट्राचा अपमान नाही, हा मराठीचा अपमान नाही. आता मराठी अस्मिता कुठे गेलेली आहे भांडी घासण्यासाठी यांच्या भाषेमध्ये? कारण काहीही झाले की यांची मराठी अस्मिता लगेच बाहेर पडते. मग यांच्याच BMCने या मराठी शिक्षकांना का कमी केलं, यांना का नोकरीवरून काढून टाकण्यात आलं? मित्रांनो, कर्नाटक सरकारने हेच केलेलं आहे. कर्नाटकामध्ये अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांना उर्दू कंपल्सरी केलं. जर तुम्हाला उर्दू ही भाषा येत नसेल तर तुम्हाला कर्नाटकामध्ये अंगणवाडी सेविका म्हणून नोकरी मिळणार नाही, काम मिळणार नाही. विधानसभा निवडणुकीचा थोडासा काळ आठवा मित्रांनो. या काळामध्ये मुस्लिम संघटना ह्या महाभकास आघाडीकडे गेलेल्या होत्या, उद्धव ठाकरेंकडे, शरद पवारांकडे आणि काँग्रेसकडे. यांनी यांच्या 17 मागण्या केलेल्या होत्या. त्या 17 मागण्या यांनी मान्य केलेल्या होत्या. विचार करा, हे जर सत्तेत आले असते तर आतापर्यंत किती मराठी पोरांना यांनी भिकेला लावलं असतं, आतापर्यंत किती मराठी उद्योजकांना यांनी कंगाल करून टाकलेलं असतं, आतापर्यंत किती जणांना यांनी उद्ध्वस्त केलं असतं. हा मुंबईतला प्रकार आहे. हा आश्चर्यकारक प्रकार आहे की मुंबईमध्ये, ज्या मुंबईमध्ये दोन दोन ठाकरे आहेत, त्या दोन दोन ठाकरेंचे शेकडो हजारो कार्यकर्ते आहेत जे दिवस रात्र मराठी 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 करतात. मात्र या मराठी लोकांना जेव्हा BMC मधून नोकरीवरून काढून टाकण्यात आलं तेव्हा ठाकरे बंधूंपैकी कोणीही समोर आलेलं नाही. असं कसं होऊ शकतं? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नुकताच कार्यक्रम झालेला आहे. संदीप देशपांडे यांना मुंबईचे शहराध्यक्षपद देण्यात आलेलं आहे. आदित्य ठाकरे यांच्याकडे सगळ्या गटनेत्यांचं प्रमुख नेतेपद आणि अध्यक्षांची जी फळी आहे त्यांचं प्रमुख नेतेपद देण्यात आलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणावर फेरफार झालेले आहेत असं सांगण्यात येत आहे. तर मग आता हा जो मुद्दा आहे हा संदीप देशपांडे साहेब ऐरणीवर घेणार आहेत का?
कारण आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांच्याकडून तर आम्हाला अजिबातच अपेक्षा नाही आहे. त्याचं कारण असं आहे की हा मुद्दा मराठीचा आहे, हा काही बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दा नाहीये की लगेच हे दोघं जण पळत जातील आणि त्यांच्या झोपडपट्ट्या तोडण्यापासून अधिकाऱ्यांना थांबवतील म्हणून. अविनाश जाधव म्हणा किंवा आता संदीप देशपांडे आहेत, बाळा नांदगावकर आहे, हे लोक अजूनही मराठीच्या मुद्द्यावरून मुंबईमध्ये आंदोलनं करतात. तर या गोष्टीकडे या लोकांचं लक्ष गेलं नसावं का की सध्या सगळेजण गुढीपाडव्याच्या राजसाहेब ठाकरे यांच्या होणाऱ्या सभेच्या तयारीमध्ये आहे. अनेकदा अनेक व्हिडिओजमध्ये मित्रांनो अनेक जण आम्हाला कमेंट करतात की हा प्रश्न जर सुटत नसेल तर मग शिवतीर्थावर जा, राजसाहेब ठाकरेंकडे हे गाराणे घेऊन जा किंवा मनसेकडे हा विषय सोपवा, मनसे हा प्रश्न सोडवेल म्हणून. पण असे कितीकसे प्रश्न सुटलेले आहे आणि हे प्रश्न वारंवार उद्भवतातच कसे महाराष्ट्रामध्ये, हा मुळात मुद्दा आहे. आता अनेक जण जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आहेत ते म्हणतील की हो आम्ही सत्तेमध्ये नाही आहोत ना, आम्हाला एकदा सत्ता देऊन तर बघा, आम्ही बदल घडून दाखवतो तुम्हाला. जर यांच्यावर इतका विश्वास असता लोकांचा तर मग इतकी धूळधाण झाली असती का विधानसभेला, लोकसभेला किंवा यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये? 13 आमदारांवरून शून्यावर पोहोचलेला पक्ष आहे. उद्धव ठाकरेंचा पक्ष सुद्धा आता 20 वर पोहोचलेला आहे. बीएमसीच्या निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत. हे असे मुद्दे जर आता अजून वारंवार समोर यायला लागले तर बीएमसी मध्ये काय हाल होणार यांचे? बीएमसी निवडणुका खूप महत्वाच्या आहे हे सगळ्यांना माहिती आहे. देशातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका म्हणून बीएमसी गणली जाते. अहो एखाद्या राज्याचं आर्थिक बजेट जेवढं असतं ना तेवढं त्या महानगरपालिकेचं एका वर्षाचं बजेट. विचार करा तुम्ही, हे किती मोठं बजेट आहे. आणि जर एवढं सगळं बजेट मराठी तरुणांना, मराठी शिक्षकांना जर मराठी शाळांमधून हाकलून देण्याचं साठी वापरलं जात असेल तर मग उपयोग काय त्याचा? आणि या गोष्टीला दोषी धरायचं कोणाला सध्या? कारण बीएमसीच्या निवडणुका काही झालेल्या नाही आहेत, सगळा अधिकार जो आहे तो प्रशासनाकडे आहे. पण जर अधिकार प्रशासनाकडे आहे तर मग यांचे नेते काय करतायत तिथं? जितेंद्र आव्हाड यांच्या भाषेमध्ये बोलायचं का, हे काय सगळे तिकडे गोट्या खेळत आहेत का, का विट्टी दांडू खेळायला गेले आहेत सगळे? आता आदित्य ठाकरे यांना दिसत नाही का की अजूनही आदित्य ठाकरे यांना केमछो वरळी आणि वडक्कम वरळीचे बॅनर्स लावायचे आहे? जलगिन फाफडा उद्धव ठाकरे आपडा हेच बॅनर लावायचे आहेत का? आता खरं दाखवा ना तुमचं मराठीवरचं प्रेम काय आहे ते. ज्या ज्या तरुणांना, ज्या शिक्षकांना बीएमसीनं नोकरीतून कमी केलेलं आहे त्यांना परत तुम्ही सेवेमध्ये रुजू करून घेणार आहात का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जर तुम्ही हे करू शकत नसाल तर मग मराठीच्या मुद्द्यानं गळे काढण्याची तुम्हाला काहीही गरज नाही. यातूनच सिद्ध होतं की मराठी हा मुद्दा तुम्ही केवळ आणि केवळ स्वतःच्या राजकारणासाठी वापरता, स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी वापरता. उद्धव ठाकरे यांच्याकडून मराठीच्या मुद्द्यावर तर कुठलीही अपेक्षा करण्यामध्ये खरंच काहीच अर्थ नाही आहे.
आता बघूया यांचे समर्थक जे आहेत, ज्यांना अजूनही असं वाटतं की उद्धव ठाकरे यांना मराठीचा कैवार आहे, मराठीबद्दल प्रेम आहे, त्यांनी आता या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगावं की जी घटना घडलेली आहे त्यावर आता उद्धव ठाकरे यांच्यातर्फे काय ॲक्शन घेण्यात येणार आहे. आणि जर यावर कुठलीही ॲक्शन उद्धव ठाकरे यांच्याकडून घेण्यात येणार नसेल तर मित्रांनो, वेळीच सावध व्हा आणि लक्षात घ्या की यांना मराठीबद्दल काहीही देणं घेणं नाहीये आणि मराठी माणसासाठी हे काहीही करू शकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबूया मित्रांनो. वस्तुस्थिती आणि सत्य परिस्थिती तुमच्या समोर आणायची होती, ती या व्हिडिओमधून आणलेली आहे. असाच प्रयत्न आम्ही पुढे सुद्धा करत राहणार आहोत. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या प्रपंच परिवारासाठी आपण जे उपक्रम आता सुरू केलेले आहे, गो सेवा आहे, रुग्णसेवा आहे, ज्येष्ठांसाठीची सेवा आहे, शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्च आपल्याला उचलायचा आहे, या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला यंत्रणा उभी करायची आहे, त्यासाठी तुमचं सहकार्य अपेक्षित आहे. म्हणूनच महाप्रपंचची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. ज्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे त्यांनी सदस्य नोंदणीसाठी वेगळे शुल्क भरण्याची अजिबातच गरज नाही. सदस्य नोंदणीसाठीचं शुल्क सुद्धा आपण ऐच्छिक शुल्क स्वीकारत आहोत. व्हॉट्सअपवर आम्हाला संपर्क करा, आम्ही सगळी माहिती तुम्हाला कळी. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. आम्हाला व्हॉट्सअप करा आणि सगळी माहिती आम्ही तुम्हाला तिथे पोहोचवू. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची